यावर्षी आपला जो किल्ला आहे तो गेलेला आहे एका एक्झिबिशनला. एक्झिबिशन म्हणजेच प्रदर्शन हे भरलेलं आहे आपल्याच कर्जतमध्ये हनुमान मंदिराच्या मागे जो हॉल आहे तिथे हे भरलेलं आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज मंडळ कर्जत यांच्या वतीने हे प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. प्रदर्शनामध्ये आपल्याला पहिल्या माळ्यावर इथे बघायला मिळतात त्या म्हणजे या उभेउभ काढलेल्या रांगोळ्या. अगदी जसा फोटो असतो तशा त्या तशा ह्या उतरवलेल्या. त्या कलाकारांचं खरंच खूप कौतुक केलं पाहिजे. आणि इथून वरच्या फ्लोअरला जर तुम्ही गेला तर इथे आपल्याला बघायला मिळते ती म्हणजे रायगड किल्ल्याची माहिती आणि रायगड किल्ल्याचं पूर्ण इथे प्रदर्शन लावलेलं आहे. सोबतच शिवशंभू युवा हॅकर्सने एकोणीसशे सत्त्याण्णव साली केलेल्या बाईक राईड्सची आपल्याला इथे फोटो बघायला मिळतात. त्यावेळी रोहतांग पास गाठणं आणि त्या पण ह्या गाड्या बघू शकता तुम्ही फोटोमध्ये, खूप कठीण काम होतं मित्रांनो. त्याच्या बाजूलाच जर आपण आलो तर इथे बघायला मिळतात ते म्हणजे व्यंगचित्राचं प्रदर्शन आणि या व्यंगचित्रांचं जे आर्टिस्ट आहेत ते देखील आपल्या कर्जतमधलेच आहेत. विशाल सुरावकर त्यांचं नाव आहे आणि त्यांनी ही पूर्ण इथे कलाकृती सादर केलेली आहे. इथेच तुम्हाला मी केलेलं सुवर्णदुर्ग देखील बघायला मिळेल. एवढंच नव्हे तर नाताच्या सुट्टीमध्ये शिवशंभू युवा हॅकर्सच्या वतीने गिर्यारोहणाचं शिबिर देखील राबवण्यात येणार आहे. त्यासाठी देखील तुम्ही इथे नाव नोंदवू शकता. तर एकदा या एक्झिबिशनला नक्की भेट द्या.